आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी राहुल मोहनराव मोरे तर सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी राजेंद्र शिवाजी कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ संजय भोकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ राज्य संघटक माननीय संजयजी भोकरे वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात डिजिटल मीडियाचे नूतन पदाधिकारी पुढील काम करणार आहेत.